हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला आत्ता सुरुवात केली आहे डायरेक्ट गार्डनमधून, कारण सकाळी सकाळी आम्ही गार्डनमध्येच आलो आहे दोघीजणी आम्ही, हे पण आहे आणि मी पण आहे. तर 8, 8:15 वाजल्यापासून मी हिला फोन करत होते, म्हणजे उशीर झाला आज, संडे पण आहे ना, मग उशीर झालेला, त्याच्यामुळे आणि फोन उचलला नाही. बापरे, किती 10 तरी फोन केला असेल, एक पण फोन उचलला नाही. पुन्हा घरी गेला, दरवाजा ठोकला, तेव्हा उठल्या उठल्या आणि अशी करून बघते, झोपेतच होती. पुन्हा घरी जाऊन मी घेऊन आले तिला. विचार करा, जायचं म्हणून गार्डनला, कारण खाडा नको व्हायला. हे बघा, इकडे ही मुलगी मस्त झोका खेळते. झोपेत होत्या मॅडम, झोपेतून घेऊन आले. ठरवलं ना चलायचं पूर्ण, तर चलायचं असं. चला, काल तर तुम्हाला गार्डन दाखवलंच, आज पण थोडंसं दाखवते. त्याच्यानंतर आपला जो दिवसभराचा ब्लॉग आहे तो ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. ओके, चला मग जाऊया. असे डोळे असे उघडत उघडत बोलते, मला दिसत पण नव्हतं कोण आहे समोर म्हणून. आत्ताशी आमचं एक राऊंड झालाय पूर्ण गार्डनला मारून. तर आत्ताशी आमचा कुठे एक राऊंड झालाय पूर्ण गार्डनला मारून. आणि हे गार्डन खूप मोठं आहे. असं आम्ही आज आतमधून आतमधून नाही चालत आहे, इधर इधर से चलो, इधर से गोल घूम के आएंगे. असं आम्ही आज आतमधून आतमधून चालत नाही. काल झालं कसं माहिती आहे, आतमधून आतमधून चालत होतो, त्याच्यामुळे थोडं काय चालल्यासारखं वाटलंच नाही, आतमधून चालत होतं त्याच्यामुळे. आज एकदम असं बाहेरून, म्हणजे गार्डनच्या बाहेरून राऊंड मारतोय आम्ही पूर्ण, त्याच्यामुळे जाणवतं की हां आज आम्ही राऊंड मारतोय किंवा आम्ही आज मॉर्निंग वॉकला आलोत म्हणून असं.
मुलं झोपलेले आहेत, हे पण झोपले. यांना तर बोलून पण नाही आले येताना की मी चालले म्हणून, कारण झोपले होते गार. म्हटलं जाऊ दे, यायचं तर आहेच लवकर, म्हणजे लवकर यायचं तर आहेच तसं. इधर से चलो ना. तर आता झालं आमचं, फक्त 10 मिनटं बाकी आहेत राऊंड मारायचे. 10 मिनटं झाले की थोडंसं बसणार आम्ही आणि मग घरी जाणार, कारण आम्ही 1 तास झालं कंटिन्यू राऊंड मारतोय. घाम पण आलेला आहे, हे बघा पूर्ण असं घाम वगैरे आलेला आहे आणि चांगलं वाटतं पण फ्रेश वाटतंय. झालं आता फक्त 5 ते 6 मिनटं बाकी आहेत. आणि कालचं तुम्हाला सांगू, काल आम्ही जेव्हा राऊंड मारून गेलो ना, तर म्हणजे मला तर इतकं फ्रेश वाटत होतं काल दिवसभर, इतकं फ्रेश वाटत होतं की विचारूच नका. खरंच खूप फ्रेश वाटत होतं काल. हे थकली आहे, मगापासून बोलते चल बसूया बसूया, म्हटलं थांब 1 तास पूर्ण झाल्याशिवाय नाही बसायचं. काल आम्ही असंच टाइमपास केला जास्त काल आलो तर, म्हणजे जास्त फिरलो वगैरे नाही, टाइमपासच केला. आणि आज असं एकदम सिरियसली घेतलं की नाही 1 तास चालायचं म्हणजे चालायचं. काल तिकडे व्हिडिओ बनव, हे कर ते कर, त्याच्यामध्येच टाईम निघून गेला, असं झालं. आज एकदम सिरियस घेतलं आणि मनावर घेतलं आहे. मॅडम थकली आहे तरी पण हिला चालवते. तर आम्ही आता कुठेतरी बसतो आणि मग थोडा वेळ तरी. चिखल आहे सगळं, हे बघ. आता कुठेतरी बसतो. बैठना किधर है?
तर आमचं झालं आता मॉर्निंग वॉक आणि आम्ही चाललो आहे घरी आता. तर घरी भेटते तुम्हाला. दिवसभराचा ब्लॉग नक्की बघा, म्हणजे डेलीचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, तर चला घरी जाऊया आता. तर सकाळी मी मॉर्निंग वॉक करून आले आणि त्याच्यानंतर मग बनवला चहा, नाश्ता वगैरे सगळं, कारण मला घरी यायला वाजलेलं 10 वाजलेला. आज रविवार होता, त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे चला. तर इकडे तन्मय बसला. तन्मयचे आज केस कापायचे होते, तर हे बघा आज तन्मयचे केस कट करून आणलेत. तन्मय कसा दिसायला लागलाय, एकदम छोटे केस केलेत, कारण शाळेमध्ये प्रत्येक वेळी असं होतं की परत 8 दिवस झाले की तन्मय बाल केस कट करून ये, तन्मय केस कट करून ये, त्याच्यापेक्षा तन्मयचे छोटे केस करून टाकले. खाली गेलेली कुरकुरे आणलेले, तर तनिष्का कुरकुरे खाते, ह्याने खाऊन टाकले त्याचे त्याचे, हिने खाऊन टाकले त्याचे त्याचे, तर तनिष्काचेच राहिलेले, त्याच्यामुळे तनिष्का खाते. आणि मी आता करते आहे स्वयंपाकामध्ये, इकडे भात ठेवलाय आणि भाकरी बनवायच्या ज्वारीच्या 2, आणि मला बनवायचा आहे ठेचा. हे बघा, तर मिरच्या आणल्या, हे अरे तर ठेचा बनवण्यासाठी मिरच्या आणल्यात पाव किलो. तर पाव किलो मिरच्यांचा ठेचा मी बनवणार आहे. तर पाव किलो मिरच्यांचा ठेचा एकदाच बनवणार आहे. तर ठीक आहे, आता अगोदर भाकरी बनवते आणि ठेचा बनवते आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी ठेचा कसा बनवला आणि कसा झाला हे तुम्हाला सांगते. तर पटकन आवरून घेते, कारण आज रविवार असल्यामुळे एकतर मुलं पण असे आळशीसारखे वागतायत, अजून त्यांच्या आंघोळ्या नाही झाल्यात, कारण तिघांना पण मला केस धुवायचे केस आज रविवारचे, त्याच्यामुळे मग आज उशीर झाला.
माझी झाली,
थोडंसं आंघोळ वगैरे घालते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला भेटते.
झाली माझी की. चल.
तर आता बसलेली निवांत अशी आणि ममता आलेली आहे बघा. आज आहे फ्रेंडशिप डे आणि विशेष म्हणजे मला दुपारपर्यंत तर माहितीच नव्हतं की आज फ्रेंडशिप डे आहे म्हणून. मेसेज वगैरे पाठवलं तर पण झालं असं की आज मी ना इंस्टाग्रामची स्टोरी बघितली, ना व्हॉट्सअपचे स्टेटस बघितले, ना कोणी मेसेज पाठवलेले बघितले दुपारी बघितले नंतर त्याच्यानंतर. आणि हिनं मेन्शन तरी करायची मला स्टोरी, हिनं मेन्शन नाही केली. आता परत मला स्टोरी पाठवली, त्यावेळी बोलते अरे हा आज फ्रेंडशिप डे मग तुम्ही स्टेटस ठेवलंय. आणि नंतर 11 वाजता तरी पण मैत्रीण माझी विश करायला आली. याला बोलतात मैत्री.
हाँ, ये और इसको देखो, इसने मेरे को मैसेज की कल रात को 1 बजे और अभी तक रिप्लाई भी नहीं दिया था. वो तो अभी मैं अगर मेंशन नहीं करती तो ये अभी भी रिप्लाई नहीं देने वाली थी.
मैत्री अशीच असली पाहिजे.
ऐसे ऐसी ऐसी दोस्त रहती है, देखो ऐसी.
नाही मला तर माझी चुकी नाही, मला माहितीच नाही.
लेकिन फ्रेंडशिप डे है तो मालूम है ना, ये तब तो करना चाहिए ना मैसेज.
हाँ यार, दोपहर में पता चला, इसके लिए मैं ह्याच्यासाठी वो भी 5 बजे देखी मैं, तो फिर मैं बोली अभी क्या सबको विश करूँ, क्या सबके फोटो डालती रहूँ, इसके लिए मैंने व्हाट्सएप पे स्टेटस डाल दिया कि हैप्पी फ्रेंडशिप डे ऑल.
सगळ्यांना सगळ्यांना.
हॅपी फ्रेंडशिप डे ऑल असं टाकून ठेवलं, असं झालं. आणि आता आल्याच्या नंतर परत बोलली हॅपी फ्रेंडशिप डे. मग अजून once again happy friendship day.
हो, happy फ्रेंडशिप डे बाळा.
12 नहीं बजे अभी तक, अभी 12 नहीं बजे, 12 बजने के लिए बाकी है.
हाँ.
ही कामाला जाते ना, त्याच्यामुळे जरा आमची भेट होत नाही आजकाल. हिला मी आता तेच बोलत होते, सुट्टी घे, गार्डनमध्ये जाऊया, थोडेसे रील्स वगैरे बनवूया, व्हिडिओ बनवूया. पण मॅडम बोलली ह्या संडे सोडून त्याच्या पुढच्या संडे. म्हटलं ठीक आहे चला. तर आता आम्हाला जेवण वगैरे करायचं अजून.
तोपर्यंत स्टे ट्यून.
हां ठीक आहे, चला भेटतो थोड्या वेळाने. ओके.